नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीची सर्वात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाजवळ असते. जसे की कंपनी पुढे जाऊन आपला बिझनेस वाढवण्यासाठी कशा प्रकारे फंडचे अरेंजमेंट करणार आहे, तसेच कंपनी कोणत्या फ्युचर ओरिएंटेड बिझनेसमध्ये एंट्री करणार आहे की नाही, ही बिझनेस ओरिएंटेड इन्फॉर्मेशन एका कंपनीच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाजवळ असते. आणि मित्रांनो, जर कोणत्याही कंपनीचे प्रमोटर्स आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी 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 करत असेल तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच दहा कंपन्या बघणार आहोत ज्या कंपनीच्या प्रमोटर्सने म्हणजे मालकाने स्वतःच आपल्या कंपनीमधून financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये, ज्याला सप्टेंबर दोन हजार पंचवीससुद्धा म्हणतात, त्यामधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर चला बघूया कोणत्याही त्या दहा कंपन्या ज्यामधून स्वतः प्रमोटर्सनेच आपली हिस्सेदारी क्वार्टर टूमध्ये कमी केली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड म्हणजे इंडिगो. आणि मित्रांनो, लेटेस्टमध्ये ही कंपनी निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा ॲड झाली आहे. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty one point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे twenty eight point four four percent, D I एसची होल्डिंग आहे twenty four point five eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे five point three two percent. आणि मित्रांनो, इंडिगोमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती forty three point five four percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार इंडिगोमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे forty one point five eight percent. Next company आहे मित्रांनो या लिस्टमध्ये एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty five point five zero percent, F I एसची होल्डिंग आहे nine point five seven percent, D I एसची होल्डिंग आहे twenty seven point six five percent, गव्हर्नमेंटची holding आहे पॉईंट वन फोर पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point one three percent. आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार एस बी आयमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty seven point four two percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी घसरून राहिलेली आहे fifty five point five zero percent. Next company आहे मित्रांनो लिस्टमध्ये मुरुगप्पा ग्रुपची दिग्गज company C G Power and Industrial Solutions Limited. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty six point three seven percent, F I एसची होल्डिंग आहे thirteen point zero two percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point two six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point three five percent. आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty eight point zero five percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे fifty six point three seven percent. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे अपोलो हॉस्पिटल्स एंटरप्राइज लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty eight point zero two percent, F I एसची होल्डिंग आहे forty four point two zero percent, D I एसची होल्डिंग आहे twenty one point one two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point four three percent. आणि मित्रांनो, अपोलो हॉस्पिटल्स एंटरप्राइज लिमिटेड या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती twenty nine point three four percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे twenty eight point zero two percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे भारती एअरटेल लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point two seven percent, F I एसची होल्डिंग आहे twenty seven point four two percent, D I एसची होल्डिंग आहे nineteen point four zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे two point seven two percent. आणि क्वार्टर वनच्या डेटानुसार भारती एअरटेल लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty one point two six percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी घसरून राहिलेली आहे fifty point two seven percent. Next company आहे मित्रांनो व्ही बी एल म्हणजे वरुण बेवरेजेस लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty nine point four four percent, F I एसची होल्डिंग आहे twenty one point nine three percent, D I एसची होल्डिंग आहे eleven point seven eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point eight four percent. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी होती fifty nine point eight two percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी घसरून राहिलेली आहे fifty nine point four four percent. तसेच मित्रांनो, लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इन्फोसिस लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fourteen point three zero percent, F I एसची होल्डिंग आहे thirty point zero eight percent, D I एसची होल्डिंग आहे forty one point four six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirteen point seven zero percent. आणि मित्रांनो, क्वार्टर वनच्या डेटानुसार इन्फोसिस लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी होती fourteen point six one percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार इन्फोसिस लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी घसरून राहिलेली आहे fourteen point three zero percent. Next company आहे मित्रांनो बजाज फायनान्स लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point six seven percent, F I एसची होल्डिंग आहे twenty one point nine seven percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point three nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eight point seven eight percent. आणि क्वार्टर वनच्या डेटानुसार बजाज फायनान्स लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty four point seven three percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी घसरून राहिलेली आहे fifty four point six seven percent. Next company आहे मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty point zero one percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point six five percent, D I एसची होल्डिंग आहे twenty point two five percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे ten point nine two percent. आणि क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची हिस्सेदारी होती fifty point zero seven percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग घसरून राहिलेली आहे fifty point zero one percent. Next company आहे मित्रांनो एल एन टी लिमिटेडची subsidiary company L N T technology services limited आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy three point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे four point six seven percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point one three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point six three percent. आणि क्वार्टर वनच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती seventy three point five nine percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार प्रमोटर्सची हिस्सेदारी या कंपनीमध्ये घसरून राहिलेली आहे seventy three point five eight percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाने financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.